गोदावरीच्या पवित्र तीरावर वसलेले प्राचीन शहर नाशिक. इतिहास, अध्यात्म आणि श्रद्धा यांनी नटलेले हे पुण्यस्थान. रामायण काळात प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांनी येथे वास्तव्य केले. पाच वटवृक्षांमुळे या भूमीला पंचवटी असे नाव मिळाले. आजही सीता गुहा आणि तपोवन या स्थळांवरून त्या काळाची स्मृती जागृत होते. रामकुंड, जिथे श्रीरामांनी स्नान केले. पितृतर्पण आणि पवित्र स्नानासाठी भाविक येथे येतात. असे मानले जाते की येथे स्नान केल्याने पापांचा नाश होतो. प्रत्येक 12 वर्षांनी नाशिकमध्ये भरतो जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक सोहळा म्हणजे कुंभमेळा. लाखो भाविक, नागा साधूंच्या मिरवणुका आणि हर हर महादेवच्या घोषणा हे दृश्य अविस्मरणीय असते. नाशिक पंचवटी, रामकुंड आणि कुंभमेळ्यामुळे पवित्र झालेले शहर. श्रद्धा, अध्यात्म आणि संस्कृतीचा जप करणारे हे खरेच तीर्थक्षेत्र आहे.